सोलापूर शहरातील झोपडपट्ट्यामधील कुटुंबांना पंतप्रधान आवास योजनेतून घरं मिळतील असं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सांगितलं.
RPI Athawale गटाच्या वतीनं शनिवारी सायंकाळी नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर कार्यकर्त्यांचा महामेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. पक्षाच्या राष्ट्रीय महिला आघाडीच्या नेत्या सीमा आठवले, युवक नेते जीत आठवले, महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्यासह कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आठवले म्हणाले की सोलापुरात 260 झोपडपट्ट्या आहेत. यातील 60,000 कुटुंबांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून घरकुलं देण्यात येणार आहेत. देशात 13 कोटी गरिबांना मोफत गॅस देण्यात आले आहेत. मुद्रा कर्जामुळे 15 कोटी लोकांना व्यवसाय सुरू करता आला. माझ्याकडं माणसांना कमी नाही. सभेसाठी फुकट बस मिळाली तर 10 पट गर्दी होते. भाजप सरकार जातीयवादी नाही. OBC आणि फकीर असलेल्या पंतप्रधान मोदींना हटवण्यासाठी काँग्रेस जातीचं राजकारण करत आहे. काँग्रेसनं मला शिर्डीत उभं करून धोका दिला, त्यामुळे मी भाजपकडे गेलो. आता मात्र मी मोदींना धोका देणार नाही, असं आठवले यांनी स्पष्ट केलं.
राजा सरवदे आहे शूर, राजा सरवदे आहे शूर, कारण त्याचं गाव आहे सोलापूर. इथे निघत असतो जयभीमचा धूर, इथे निघत असतो जयभीमचा धूर, म्हणून मी नाही तुमच्यापासून दूर. मी राजकारणात नाही कच्चा, मी राजकारणात नाही कच्चा, कारण मी आहे पॅन्थरचा बच्चा. माझ्या भीमाचा विचार आहे सच्चा, माझ्या भीमाचा विचार आहे सच्चा, म्हणूनच मला राजा सरवदे वाटतो अच्छा. तुम्हा सर्वांना घेऊन गेलो, तुमच्यासोबत चर्चा करून गेलो. या काँग्रेसनी मला दिलेला आहे धोका, मला या काँग्रेसनी शिर्डीमध्ये दिलेला आहे धोका. मग लोक म्हणाले करून टाका त्यांचा खोका.
मी तर आहे कॅन्सरचा बोका, मी तर आहे कॅन्सरचा बोका, पण आता मी लवकर देणार नाही नरेंद्र मोदींना धोका. नरेंद्र मोदींच्या संबंधामध्ये सारखे बोलतात की हे जातीवादी आहे, हे मनुवादी आहे. एवढी कामं नरेंद्र मोदी म्हणतात की या गरीब माणसाच्या कल्याणासाठी मी सत्तेवर आलेलो आहे. ज्यांनी ज्यांनी काळा पैसा कमवलेला आहे त्यांना मी अजिबात सोडणार नाही. नरेंद्र मोदी संसदेमध्ये सांगताय की बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद मला आहे, म्हणून माझं कुणी काही करू शकत नाही. अरे इस देश में आ गई है नरेंद्र मोदी जी की आंधी, इस देश में आ गई है नरेंद्र मोदी जी की आंधी, फिर प्रधानमंत्री कैसे बनेंगे राहुल गांधी? आणि जोपर्यंत हा पट्ट्या नरेंद्र मोदींच्या सोबत आहे आणि या पट्ट्यासोबत जोपर्यंत हा मागचा पट्टा माझ्यासोबत आहे आणि या मागच्या पट्ट्यासोबत जोपर्यंत मागचे सगळे पट्टे माझ्यासोबत आहे. अरे समाज म्हणजे तरी काय, माणसं माझ्यासोबत नाहीत आणि माझा पक्ष त्या मणिपूरमध्ये, नागालँडमध्ये, सिक्कीममध्ये, अरुणाचल प्रदेशमध्ये, मिझोराममध्ये, त्रिपुरामध्ये, सगळ्या राज्यात जाऊन पोचलेला आहे आणि तुम्ही माझ्याबद्दल काहीतरी उलट सुलट बोलताय. बोला बोला, तुम्हाला जे बोलायचं असेल ते माझ्या बरोबर विरोधामध्ये बोला, पण मी एक दिवस देईन तुम्हाला असा टोला. हजाराच्या वरती त्या ठिकाणी झोपडीत राहणारी माणसं, कुटुंब आहेत. त्या कुटुंबांना फक्त घर मिळालं पाहिजे, त्यांना स्वतःचं शौचालय असलं पाहिजे. आमच्या भगिनी कुठंतरी बाहेर जाऊन शौचालयासाठी जातात, उघड्यावर बसतात, आपल्याला मान खाली घालून चालावं लागतंय. म्हणून नरेंद्र मोदींनी ठरवलं की प्रत्येक घर त्या ठिकाणी शौचालय असलंच पाहिजे आणि मोठ्या प्रमाणामध्ये खेड्यापाड्यामध्ये, शहरामध्ये शौचालय निर्माण झाली. स्वच्छता अभियान अशा पद्धतीची एक योजना, स्वच्छ भारत मिशन नावाची योजना सुरू करण्यात आली. कचरा कुठे फेकायचा नाही, स्वच्छता ठेवायची, स्वतःचं शौचालय घरामध्ये असलं पाहिजे. आणि 2022 पर्यंत एक सुद्धा कच्चं घर या देशात राहणार नाही अशा पद्धतीची भूमिका नरेंद्र मोदींनी घेतली. खेड्यापाड्यामध्ये आमच्या सगळ्या आया बाया, आमच्या सगळ्या बहिणी त्या चुलीवरती, लाकडावरती स्वयंपाक बनवतात, त्या धुरामुळे त्यांचे डोळे रक्तबंबाळ होतात. त्या माझ्या बहिणीला, त्या माझ्या आईला गॅस सिलेंडर दिलं पाहिजे. तिथं गॅस सिलेंडर विकत घेण्याची तेवढी ताकद नाही, ते फुकट दिलं पाहिजे. आणि म्हणून काँग्रेसच्या काळामध्ये एवढ्या वर्षामध्ये 12 कोटी लोकांना सिलेंडर मिळाली होती, पण गेल्या 4.5 वर्षामध्ये जवळजवळ 13 कोटी लोकांना गॅस सिलेंडर फुकट देण्यात आली. अनेक योजना आहेत. मुद्रा योजनेच्या माध्यमातून 50,000 पासून ते 10 लाखापर्यंत कसली गॅरंटी नसणार अशा पद्धतीचं कर्ज हे खेड्यापाड्यातल्या लोकांना, शहरातल्या लोकांना देण्यात आलं. अनेक लोक उभे राहिले. हे लोक विचारतायत की 2 कोटी रोजगार कुठे आहे? पण जवळजवळ 14-15 कोटी लोकांनी आपले उद्योग टाकले, छोटे मोठे उद्योग टाकले.
मागासवर्गीय महामंडळाकडून व्यवसाय करण्यासाठी कर्ज देण्यात येतं, मात्र अनेक कार्यकर्ते घेतलेल्या कर्जाची परतफेड करत नाहीत. कर्ज घेतलं की सफारी कपडे, जॅकेट घालतात. कर्ज घेतानाच ते परत न करण्याच्या अटीवर घेतात. मी जरी बँकेला फोन करून कर्ज देण्यास सांगितलं तरी बँक मॅनेजर म्हणतो की बँकेला आता कुलूप लावावं लागेल, असं सांगत आठवले म्हणाले की तरुणांनी घेतलेलं कर्ज परतफेड करायलाच हवं. केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाकडून तरुणांना 50,000 ते 15 कोटींपर्यंत अर्थसहाय्य करण्यात येत असून त्याचा लाभ घेण्यात यावा असं आवाहन त्यांनी केलं.
व्हेंचर कॅपिटल नावाची स्कीम आहे, 20 लाखापासून ते 15 कोटी पर्यंत 25% पैसे आपण भरायचे आणि 75% पैसे आम्ही देतो, 8% व्याज आहे. छोटा मोठा कारखाना काढायचा असेल तर त्या ठिकाणी 20 लोक, 30 लोक, 40 लोक, 50 लोकांना रोजगार मिळू शकतो. राजा सर्वोदय अत्यंत ऍक्टिव्ह असणारे अशा पद्धतीचे महात्मा फुलेचे चेअरमन आहेत. 1 लाखाची योजना सुरू केलेली आहे बँकेकडे न जाता, कारण बँकवाले आम्हाला कर्ज देत नाही. का देत नाही? तर आम्ही एकदा कर्ज घेतलं की ते परत करत नाही. त्यामुळं बँकवाल्याला मी फोन केला की आमच्या माणसाला कर्ज द्या. ते म्हणताय तुमच्या माणसाला कर्ज दिलं की आम्हाला बँकेला लॉक लावून बाहेर जावं लागेल. म्हणजे द्या, फक्त द्या, पण बँक असते ती द्या आणि घ्या, लोन द्या आणि कर्ज घ्या, म्हणजे इंटरेस्ट घ्या.
या प्रसंगी बोलताना सीमा आठवले म्हणाल्या की RPI कार्यकर्त्यांनी घरातील भांडण घरातच ठेवण्याचा प्रयत्न करावा.
पॅन्थरची झेप पाहून वैरी मनातल्या मनात जळणार आहेत. पॅन्थरची झेप पाहून वैरी मनातल्या मनात जळणार आहेत. टीका टिप्पणी तर करणार आहेत, पण आठवले साहेब असा ढाण्या वाघ आहे ज्याच्या डरकाळीने भल्या भल्यांचे 12 वाजणार आहेत, 12 वाजणार आहेत.
आकाश में जुगनू है, आकाश में जुगनू है, उन्हें तारे कहते हैं, उन तारों को सितारे कहते हैं. और अन्याय के खिलाफ जो आवाज उठाता है उसे रामदास जी आठवले साहब कहते हैं, आठवले साहब कहते हैं. त्या साहेबांपर्यंत पोचल्या आणि राजाभाऊ आपली उमेदवारी ही निश्चित झाली असे आपण समजा. आपण एक मंत्रालयाची पायरी गाठलेली आहे, आपण आता राज्यमंत्रीचा दर्जा मिळालेला आहे. निश्चितच आपण दिल्लीमध्ये लवकर जाणार आहात, कारण हे जे पटांगण आहे हे लकी पटांगण आहे आणि आठवले साहेब देखील कॅबिनेट मिनिस्टर होतील अशी मला आशा वाटते.